तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता माझ्या हातामध्ये आहे कॅरेट. तर आज एक खुशखबरी आहे
क्या बात कर रहे रे बाबा.
मी तसंच खुशखबरी आहे. तर नारळासाठी आणि पपई बघू शकता तुम्ही, पपईचं झाड ह्या बाजूला लिंबोणी आहे. त्यानंतर समोर जर गेलं तर हे शेवग्याचं झाड दिसत असेल तुम्हाला माझ्या डोक्यावरती, त्याला शेवगा पण लागलेलं आहे. त्याच्यासमोर कढीपत्त्याचं झाड आहे. हे मध्ये इथं दिसत असेल तुम्हाला गुलाबाचं झाड आहे. तर ही कॅरेटची खुशखबरी अशी आहे मित्रांनो. तर आपला भाजीपाला झालेला आहे सुरू,
वाव.
त्यामुळे खुश आहे. आणि तर चला आता जायचं भाजीपाल्याकडे, भाजीपाल्याकडे जायचं. तुम्ही बघू शकता ही आपली नारळ. त्यानंतर नारळाच्या मध्ये आम्ही वांगीचे वांगीचे पण रोप लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ती पण नारळाच्या मध्ये पण खूप सुंदर वांगे आलेले बघू शकता. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बघा हे. तर चला घास पण कापायचा आहे. शेतामध्ये भरपूर कामं राहिलेली मित्रांनो, काय कायच कामं करावं काही कळत नाही आहे. हा घास आपला. त्यानंतर हे बघू शकता इथं नारळाच्या झाडामध्ये आंतरपीक लावलेलं आहे आम्ही. इथं वांग्याचं झाड आहे, इकडं पण एक वांग्याचं आहे, इकडे नारळ दिसत असेल, पण तुम्हाला थोडंसं समोर गेल्यानंतर हे बघा राय जांभूळ. आणि त्याच्या थोडंसं समोर गेल्यानंतर हे बघा इथं दिसत असेल वेळूची पान. त्यानंतर पाणी सोडलेलं आहे मी, पाणी समोर चाललेलं आहे, समोरचं नारळ हे बघा समोर चाललेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपले मोसंबीचे झाड आहे, इथे मक्का लावलेली आहे खाण्यासाठी. ह्या बाजूला घास, घासामध्ये पण मिरच्या, घासामध्ये पण मिरच्या आंतरपीक घेतलेलं आहे. हे बघा भेंडी, भेंडी
Wow! Beautiful!
प्रत्येक झाडाला लागलेली जवळपास बघू शकता. आणि तुम्हाला थोडंसं समोर दिसत असेल या बाजूला मिरच्या, या बाजूला भेंडी. त्यानंतर बघू शकता भेंडी भर भरपूर प्रमाणात भेंडी पण लावलेली. या साईडला दिसत असेल तुम्हाला वांग्याची झाडं. त्यानंतर हे बघा मालकीन, शेतातल्या मालकीन. हाय कर परी, परी इकडे बघ परी, ए परी हाय कर, परी हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय टाटा कर, हाय हाय कर,
अच्छा, हमको सिखा रिया है।
हाय कर, हाय कर. तर परीच्या समोर काही ठीक नाही आहे, त्यामुळे आम्हाला भेंडी तोडायची. बघू शकता तुम्ही हे मोसंबीचे झाड, याच्यामध्ये भेंडी, त्यानंतर इथं वांगी हे बघू शकता. आणि त्यानंतर इकडं आपली मका हे बघा. त्यानंतर लक्ष्मीबाई मोरे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे बघा, हे हाय कर, हाय कर, बघू शकता. तर आता तोडतो आम्ही भेंडी, तर घेतो आम्ही भेंडी तोडून. तर कुठून लागायची, चला तिकडच्या साईडला लागू मित्रांनो, भेंडी घेऊ तोडून.
तर चला, तर इथून लाग परी, चल भेंडी तोडते ना तू, चल बरं लवकर. वांग्याला पण बघू शकता तुम्ही सुंदर अशी फुलं लागलेली आहे वांग्याला पण. थोड्या दिवसामध्ये आपल्या वांगे पण सुरू होतील. मिरच्यांना पण फुलं लागलेली आहे, मिरच्या पण सुरू होतील थोड्या दिवसामध्ये. हे बघा मिरची, ही दिसत असेल तुम्हाला, बघा मिरची. त्यानंतर इकडच्या साईडला मक्का, थोड्या दिवसात सगळंच खायला येईल. मिरची, मक्का, वांगे इथला आता सध्या भेंडी आलेली बघू शकता तुम्ही, झाडाला सुंदर अशी भेंडी लागलेली. तर घेतो आम्ही तोडून भेंडी. ब्लॉग कोणी स्किप करू नका. जर चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. तर फायनली मित्रांनो भेंडी तोडलेली बघू शकता, अर्धा कॅरेट जवळपास भेंडी निघालेली आहे. तर आता निघायचं घरी, जायचं गावामध्ये विका विकण्यासाठी भेंडी. तर करू करू इथं ब्लॉगचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.